स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आज तीनशे पस्तीसावा बलिदान दिन आहे. छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेल्या पुण्याच्या वढू बुद्रुकमध्ये या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. राज्याच्या कानाकोपऱ्यामधून शंभूभक्त महाराजांच्या बलिदानस्थळी नतमस्तक होण्यासाठी दाखल होत आहेत. छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे, तीनशे पस्तीसावा बलिदान दिवस आहे आणि त्याच्यामुळे पुण्यामध्ये वढू बुद्रुक या ठिकाणी संपूर्ण राज्यभरातले, देशभरातले जे शंभूभक्त आहेत ते इथे दाखल होत आहेत आणि नतमस्तक होत आहेत, अभिवादन करत आहेत. तीनशे पस्तीसावा बलिदान दिन आहे. प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. तुषार, किती नेमकी गर्दी पाहायला मिळते, कारण संपूर्ण देशभरातले शंभूभक्त आज वढू बुद्रुकमध्ये दाखल होत असतील, काय नेमकं घडतंय तिथं?
नक्कीच रिद्धी, आपण जर पाहिलं तर मोठ्या भक्तिभावाने खरं तर वढू बुद्रुकमध्ये शंभू भक्त हजर झाल्याचं पाहायला मिळतंय. काही वेळातच खरं तर या बलिदान मासाला खरं तर सुरुवात होताना एकंदरीत पाहायला मिळतीये.
हम्म.
वढू बुद्रुकमध्ये जो तीनशे पस्तीसावा जो बलिदान मास आहे तो खरं तर आज संपन्न होतोय आणि त्या अनुषंगाने अनेक जण खरं तर या ठिकाणी समाधी स्थळावरती दर्शन घेण्यासाठी हजर झाल्याचं पाहायला मिळतंय. सकाळपासून खरं तर इथे आरती करण्यात आलेली आहे. काही वेळातच खरं तर शासकीय महापूजा होईल आणि त्यानंतरून येथील जे हिंदू संघटना आहेत त्यांच्या वतीने खरं तर आज या ठिकाणी मूक मोर्चा खरं तर काढण्यात येणार आहे.
हम्म.
मूक रॅली खरं तर या संपूर्ण परिसरातून ती काढण्यात येणार आहे.
हम्म. हम्म.
दुसरीकडे जर आपण पाहिलं तर याच ठिकाणी होम हवनाचा कार्यक्रमही होणार आहे आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने खरं तर शंभू भक्त या ठिकाणी उपस्थित झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळत आहे.
जी.
काही वेळातच खरं तर या मूक मूक रॅलीला सुरुवात होताना एकंदरीत पाहायला मिळेल आणि या संपूर्ण परिसरातून ही जी रॅली आहे ती पुढे मार्गस्थ होताना एकंदरीत दिसून दिसून येईल.
हम्म, हम्म.
अनेक जण खरं तर या संपूर्ण परिसरामध्ये उपस्थित झालेले आहेत, अनेक जण या ठिकाणी आलेले आहेत आणि हा जो संपूर्ण बलिदान मास आहे तो या वढू तुळापूर या ठिकाणी संपन्न होताना एकंदरीत पाहायला मिळतोय.
हम्म. जी.
रिद्धी.
अगदी तुषार, आणि दिवसभरातले याचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.